हैसून विजयदुर्गाक जातात,
इजुर्गात जातात, 5-5.5 तास लागतात, पेवत जातात.
पेवत
व्हाईट कलरचं जांभूळ येतं याला, पांढऱ्या रंगाचं जांभूळ आहे.
पांढऱ्या रंगाचा. नाचण्याची भाकरी आहे आणि झणझणीत चिकन आहे. जेवण अगदी अप्रतिम आहे.
त्या मुलांना विशेषतः मुलं आपली जरा इकडे तिकडे होत आहेत, ती ह्या मराठी भाषेकडे वळावीत यासाठी हे प्रयत्न चालू आहेत.
मुलांना विशेषतः ओढ लागावी.
कधी पावसात चिंब भिजायचंय तर कधी निसर्गाच्या कुशीत विसावायचंय. sindhudurg जिल्ह्यातील devgad तालुक्यातील मालपेवाडी हा असाच एक निसर्गरम्य कोपरा. आजच्या भागात आपण भेट देणार आहोत याच मालपेवाडीतील malpe ऍग्रो टुरिझम या ठिकाणी. आधी malpe ऍग्रो टुरिझम सेंटरच्या casa अल्फान्सोची एक झलक पाहूया. आता नाश्ता करूया.
कॅसा अल्फोन्सोमध्ये नाश्त्यासाठी आपल्याला बरेच ऑप्शन्स आहेत. अगदी शिरा उपीट पोहेपासून ते घावणे चटणी, आंबोळी चटणी, शिरवाळे रस, ब्रेड आमलेट, उसळपाव, मिसळपाव तर आहेच. तर या ऑप्शन्सपैकी तुम्ही कोणताही एक ऑप्शन निवडू शकता. थालीपीठसुद्धा आहे, बटाटा भजी, कांदा भजी यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्याला इथं मिळतात. इथं बसून गरमागरम पोहे खात मी रत्नागिरी जिल्ह्याकडे बघतोय.
आता आपण इथल्या खोल्या बघायला जाऊ. मन प्रसन्न करणारी, हवेशीर आणि उबदार असंच या खोलीचं वर्णन करावं लागेल. इथल्या बाथरूममध्ये बाथटबची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. पर्यटकांना आपलं सामान ठेवण्यासाठी सुबक लाकडी अशी कपाटं तर इथं आहेतच, त्याचबरोबर या खोलीत फ्रीज सुद्धा आहे.
ही खोलीच आहे की दुसरं काही?
कॅसा अल्फोन्सोमध्ये इथे एक वेगळं किचन सुद्धा दिलेलं आहे आपल्याला. एका वेगळ्या किचनची सोय केलेली आहे. इथं अगदी वॉशिंग मशीनपासून, इथं वॉशिंग मशीन आहे, साधा ओव्हन आहे, त्याचबरोबर इथं मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. हे याच्यासाठी की जेणेकरून समजा तुम्ही इथं आला आहात फिरायला, राहायला, आणि जर तुम्हाला स्वतःला जर काही जेवण बनवायची इच्छा असेल किंवा तुम्हाला जर बनवून स्वतःच्या हातचंच जेवण जेवायचं असेल तर ती सोय इथं आहे. आता ह्या किचनमधूनच एक इथून हे असा रस्ता आहे, वरती जातोय, तर तो कुठं जातोय नेमका आपण बघूया. चलो वरती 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 वरती. Wow, this is amazing.
हा कॅसा अल्फान्सोचा सगळ्यात वरचा मजला आणि इथून दिसतोय infinity view. आता पलीकडच्या बाजूला काय दिसतंय ते पाहूया. रस्त्याच्या पलीकडं समोरच्या बाजूला ज्या दिसतायत त्या इमारती आहेत ATCच्या, म्हणजेच agro tourism सेंटरच्या. चला तर मग आता पाहूया ATC. अगदी गोव्याच्या मोपा एअरपोर्टपासून ते जिल्ह्यातील सर्व रेल्वे स्टेशनपर्यंत तुम्हाला पिकअप आणि ड्रॉप दिला जातो. आता पाहूया ATCचं वाचनालय.
लायब्ररी
हां, लायब्ररी.
इथं फक्त इथं येणाऱ्या लोकांच्यासाठीच आहे की म्हणजे बाहेरचे इथले गावातले लोक येऊन वाचू शकतात?
गावातल्या लोकांसाठी आहे, शाळेच्या मुलांसाठी आहे आणि येणाऱ्या पर्यटकांसाठी सुद्धा आहे.
म्हणजे समजा कोणी इथं राहत नाही आहे पण समजा आलंय किंवा शाळेतली मुलं तुम्ही म्हणता येतात, तर म्हणजे कोणीही येऊन पुस्तकं वाचू शकतं इथं येऊन, त्याला काही चार्जेस वगैरे काही नाही आहेत.
हां, हो, पुस्तकं वाचू शकतो. चार्जेस वगैरे काय नाही,
पण असं का, म्हणजे काय हेतून केलं सरकार मान?
हे सरकार मान्य आहे. गव्हर्मेंटने पहिलाच आपल्या malpe पोंभुर्लेमध्ये पहिलंच दालन स्थापन केलं आहे.
बरं बरं
त्याच्यानंतर अजून दालनं इथे होणार आहेत.
बरं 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 बरं
लोकांना मराठी भाषेचा थोडासा ओढ लागावा, त्या मुलांना विशेषतः मुलं आपली जरा इकडे तिकडे होत आहेत, ती ह्या मराठी भाषेकडे वळावीत यासाठी हे प्रयत्न चालू आहेत.
बरोबर, मुलांना विशेषतः ओढ लागावी. ओके.
आता ATCच्या कॅम्पसमधील आणखीन एक खोली आपण पाहूया.
हवेशीर, आकर्षक आणि शांत या तीन शब्दातच या खोलीचं वर्णन करता येईल. आपण इथल्या खोल्या बघितल्या, आता इथला हॉल बघूया. अगदी 40 ते 50 लोक एका वेळी झोपू शकतील एवढा मोठा आणि प्रशस्त असा हा हॉल. आता ATCच्या परिसरातून एक चक्कर मारूया.
भात शेती केली आहे, भेंडी केली आहे.
हे काय devgad हापूस,
कोई भी बोल, बाहर के नीचे हम लोग पूरा हम लोग इधर से उबाल के हम लोग गेस्ट को देते हैं ना।
हा devgad हापूस, हा प्युअर devgad हापूस.
इथं बऱ्याच भाज्यांची लागवड केलेली दिसत होती. त्यापैकी हा शेवगा. इथं भातही लावलेला आहे. झालंच तर वांगी, भेंडी, हळद आणि बरंच काही.
जांभूळ
हा व्हाईट कलरचं जांभूळ येतं याला, पांढऱ्या रंगाचं जांभूळ आहे.
पांढऱ्या रंगाचा.
आपल्याकडे काळ्या रंगाचे येतात, त्याच्यातल्या जाती ते दुसरं एक ब्रीड केलेलं.
आप कुछ बता सकते हैं इसके बारे में?
मेरा मराठी नहीं है।
नहीं, हिंदी में बताइए, ये व्हाइट कलर का जामुन मतलब क्या है?
हा नया आहे, नर्सरी से लाया आहे, दापोली कृषी विद्यापीठातून आणले.
हा अजून एक थोडासा वेगळा व्हॅली व्ह्यू. इथं कोंबड्याही पाळल्या जातात. हा, पण ब्रॉयलर नव्हे, गावठी.
हरकत नाही.
आता कॅसा अल्फान्सोच्या परिसरातील वृक्षसंपदा आपण पाहूया.
हे जे झाड आहे ना, हे सतफळाचं झाड आहे.
हां, कसलं?
सतफळ, हां, याला आयुर्वेदामध्ये याला भरपूर डिमांड आहे, म्हणजे मान्यता आहे याला.
सतफळ म्हणजे काय असतं? सतफळ म्हणजे आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे थोडक्यात.
हां, सतफळ आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे.
हे डाळिंब,
हा पेरू आहे काय?
नाही, हे डाळिंब नाही, हे आपलं सीताफळ आहे आणि हे रामफळ आहे.
काय आहे? सीताफळ, रामफळ, गावठी काकडी.
म्हणजे पारीची काकडी.
ती तवसा म्हणतात तीच की काय?
हा तवसा, हा हे तवसा म्हणतात.
तवसा ना?
पपई,
तुम्ही स्वतः करताय तयारी?
हा, इथे काजू कलम तयार करतो, हापूस कलम करतो, केशर करतो, रत्ना, ज्या व्हरायटी आहेत त्या सगळ्या आम्ही इथे तयार करतो स्वतः.
बरोबर.
त्यानंतर ही मिरीची रोपं तयार केली आहेत.
मिरी,
हां, काळी मिरी जी म्हणतो ना, ती मिरीची रोपं केली आहेत.
बरोबर
जास्वंदीची रोपं आहेत, शेवग्याची रोपं आहेत आपल्याकडे, बारमाही शेवगा.
बरोबर. ओके.
वालाच्या शेंगा जो आपण खातो, हां, त्या वालाच्या शेंगा ह्याला वाल म्हणा, वालाच्या हे लागले.
वालाच्या शेंगा,
हे वावडिंग आहे, वावडिंग.
वावडिंग. आणि हे म्हणताय पडवळ.
पडवळ, पडवळ आहे.
फुलं आली आहेत की.
हां, पडवळ आता झालं आहे, धरायला लागलं. हे हां, आरशी ज्याला म्हणतो ते आहे.
हे रक्तचंदन आहे, दालचिनी, जांबून.
हां, हे जांबून आहे.
पोपनीस,
माझ्या पाठीमागं सोनचाफ्याची दोन झाडं आहेत आणि असला घमघमाट सुटला इथं, अगदी सुंदर वास येतो.
हे कवठी चाफ्याचं झाड, पेरू, संत्र्याचं झाड, बारमाही फळं देणारं चिकूचं झाड, अशा बऱ्याच प्रकारच्या झाडांची लागवड इथं केलेली आहे.
malpe ऍग्रो टुरिझममध्ये वास्तव्य करून आपण इथं जवळपास असणाऱ्या पोंभुर्ले येथील ब्रह्मा विष्णू महेश हा धबधबा, त्याचबरोबर पोंभुर्ले येथीलच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक आणि त्याचबरोबर मणचे गावातील व्याघ्रेश्वर धबधबा यांसारख्या प्रसिद्ध स्थळांना भेट देऊ शकतो. यांपैकी व्याघ्रेश्वर धबधबा आणि पोंभुर्ले येथील बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक या दोन गोष्टींचा व्हिडिओ यापूर्वीच मी केलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. शिवाय त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
मालपेवाडी ही निसर्गाच्या कुशीत वसलेली शांत आणि हिरव्या रंगाची आहे. इथलं प्रत्येक शेत आणि प्रत्येक मळा सुंदर हिरव्यागार रंगांनी सजलेला आणि फुललेला आहे. पावसाळ्यात जसं इथलं सृष्टी सौंदर्य वाढतं तशीच पर्यटकांची पावलं सुद्धा इकडं वळतात.
पोंभुर्ले गावातला हा अत्यंत सुंदर आणि अगदीच एकांतात असलेला धबधबा आपण आणखी थोडंसं पुढं जाऊन बघूया.
इथं पर्यटक जास्त नसल्यामुळं अजूनही याचं सौंदर्य नैसर्गिकच आहे. त्यानंतर मी गावातील जेटी बघायला निघालो होतो. तेवढ्यात हे काका भेटले आणि म्हणाले, चला मी पण सोबत येतो आणि तुम्हाला दाखवतो.
वाघोटनची खाडीच नाही आणि काय कोण पेऊक येतात.
हे वाघोटन खाले. पवाल हा पेवणार येतात ते इथे इजुर्गला जायला.
काय सांगताय?
हो हो.
हैसून विजयदुर्गाक जातात
इजुर्गात जातात, 5-5.5 तास लागतात.
पेवत?
पेवत जातात.
खैसून येतात
ते ठाण्यावरून मुंबई, ठाणा बिना सगळा पण तिकडनं येतात, तिकडनं सगळे पेवायला.
हे काका सांगतायत ही वाघोटनची खाडी आहे किंवा खारेपाटणची सुख नदी आहे किंवा विजयदुर्गची खाडी म्हणतोय, तर ही डायरेक्ट जाते विजयदुर्गला.
सुख नाही
आणि काका म्हणतायत की इथं पोहणारे काही लोक येतात थंडीच्या दिवसात आणि ते इथून उडी मारतात आणि इथून ते विजयदुर्गपर्यंत पोहत जातात.
इजुर्गाला. हां, असे पेवण्यात 5-5.5 तास लागतात जायला.
<laughs> बापरे, 5-5.5 तास लागतात.
पेवत जाणार, सकाळी येणार ते. असे 20-30 उडी असतात, 20 एक उडी असतात, 20-22 उड्या व बोटी असतात.
वीस एक काय असतात म्हणजे त्या माणसांच्या बरोबर होडे पण असतात.
हां, म्हणजे एक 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 माणसाला एक होडी असतो, बोट असतो
अच्छा बरं, म्हणजे माणूस पोहत जातो आणि त्याच्या बाजूने एक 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 होडी असते.
त्याचे. हां हां, त्याचे कोण वडील बिडील असतं नाही, कोण लेडीज असले तर त्याचं आई असणार बरोबर.
पण ते कशासाठी? सेफ्टीसाठी म्हणून.
सेफ्टी म्हणजे सेफ्टीसाठी होडी बाजूला.
बरोबर, म्हणजे काय ताण लागली, काय दमलो बिमलो जास्त तर.
हां, काय काय द्या, थंडा द्यायचा, काय कॅडबरी द्यायची, त्या सोडवून द्यायची असे.
अच्छा बरं बरं बरं. कॅसा अल्फोन्सोमध्ये राहून तुम्ही वाघोटनच्या खाडीमध्ये बोटिंगसुद्धा करू शकता.
आता जेवणाची वेळ झाली आहे आणि मी आज चिकन थाळी घेतली आहे. नाचण्याची भाकरी आहे आणि झणझणीत चिकन आहे. जेवण अगदी अप्रतिम आहे. पण जेवणाचे इतर काय ऑप्शन्स आहेत इथं? तर इथं शाकाहारी आणि मांसाहारी हे तर नेहमीप्रमाणे आहेच, पण इथं आपल्याला पंजाबी डिशसुद्धा मिळतात, चायनीजसुद्धा मिळते, बिर्याणी वगैरे या गोष्टीसुद्धा इथं मिळतात. त्यामुळे एकंदरीतच जेवणाच्या बाबतीत 10पैकी 10 मार्क द्यायला काय हरकत नाही. नॉनव्हेजमध्ये चिकन मटन तर आहेच, त्याचबरोबर अगदी बांगडा, सौंदाळा, सुरमई, पापलेट, कोलंबीपासून सगळ्या प्रकारचे मासे इथं उपलब्ध असतात.
आता आपण आलो आहोत मणचे येथील व्याघ्रेश्वर धबधबा पाहण्यासाठी. दिल थाम के बैठो, ऐसा नजारा आपको रोज रोज देखने को नहीं मिलता. ही कॅसा अल्फॉन्सोची बाल्कनी नाही फक्त, ही तर एक जागा आहे जिथं जग थांबतं. हातात गरमागरम चहा आणि समोर दिसतं वाघोटनच्या शांत खाडीतलं पाणी. त्याच्या पलीकडे जणू आकाशाशी भिडलेले रत्नागिरी जिल्ह्यातील डोंगर. कोणतीही सीमा नाही, कसलाही अडथळा नाही. हाच तर आहे infinity view, न थांबणारा, न संपणारा. ही जागा वाढदिवसाचं सेलिब्रेशन, लग्न समारंभ किंवा गेट टुगेदरसाठी अगदी परफेक्ट आहे.
संध्याकाळची वेळ झाली आहे आणि सूर्य दिसत नसला तरी त्याची मावळायची वेळ नक्कीच झालेली आहे. एकंदरीतच malpe ऍग्रो टुरिझममधील आजचा दिवस अत्यंत छानपणे पार पडला.
malpe म्हणजे शेती, निसर्ग आणि पावसाळ्यातील अनोखी हिरवळ यांचं एक सुरेख मिश्रण. तुम्ही इथं भेट दिली आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कोकणातील अशाच सुरेख जागा पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.